आता त्यानंतर एक प्रश्न येतो अपूर्णांकाची मसावी. बघा अपूर्णांकाची मसावी आणि लसावी, ठीक आहे, दोन्ही पण असतात, मसावी आणि लसावी. बघा आता अपूर्णांक सगळ्यात पहिले आपल्याला माहिती आहे अपूर्णांक काय असतो. वरती एक संख्या अशी समजा 8/6 असेल किंवा 7/28 असेल किंवा 4/5 असेल, ठीक आहे. हे काय असतं, हे असतं अपूर्णांक. हा काय असतो, अपूर्णांक. मग आतापर्यंत आपल्याला माहित होतं, जर आपल्याला असं दिलं 28 आणि 30 यांचा जर मसावी काढायला सांगितला किंवा यांचा लसावी काढायला सांगितला तर आपण काय करायचो, अवयव पाडायचो आणि मसावी किंवा लसावी काढायचो, ठीक आहे. पण आता काय होतं, आपल्याला अशा संख्या दिल्या जातात, अशा दोन संख्या दिल्या जाईल आणि आपल्याला सांगा यांचा काय करा, मसावी काढा किंवा यांचा काय काढा, लसावी काढा, किंवा दोन्ही पण काढा सांगा, मसावी आणि लसावी काय म्हणून सनी, ठीक आहे. बघा मग जर अशी संख्या आली, समजा आपण एक संख्या घेऊ, एक घेऊ 28/30 आणि एक घेऊ 40 ने, ठीक आहे, किती घेऊ, 14/32 घेऊ, ठीक आहे. बघा आता ही संख्या दिली आणि आता आपल्याला सांगितली याचा मसावी काढा आणि लसावी काढा, ठीक आहे. एकदम मसावी बघ. बघा आता जर अशी संख्या आली, दोन अपूर्णांकाची संख्या आहे आणि आपल्याला सांगितलं यांचा मसावी काढायचा, ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या. बघा जर आपल्याला सांगितलं मसावी काढायचा तर काय करायचं, बघा ज्या वरच्या संख्या आहे ज्याला आपण अंश असं म्हणतो, ज्या वरच्या संख्या आहे त्यांचा काढायचा मसावी. बघा काय सांगितलं, मसावी काढायचा, ठीक आहे. काय सांगितलं, मसावी काढायचा. मग ज्या वरच्या संख्या आहे त्यांचा काढायचा मसावी आणि ज्या खालच्या संख्या आहे यांचा काढायचा लसावी, ठीक आहे. बघा वरच्या संख्येचा मसावी, खालच्या संख्येचा लसावी. केव्हा, जेव्हा मला मसावी काढायचं सांगितलं तेव्हा. जर मला सांगितलं लसावी काढा, जर मला सांगितलं लसावी काढा तर मग मी काय करेन, वरच्या संख्येचा लसावी आणि खालच्या संख्येचा मसावी, ठीक आहे. बघा उलट करायचं म्हणजे बघा मसावी सांगितलं तर वरच्या संख्येचा मसावी, खालच्या संख्येचा लसावी. जर लसावी सांगितलं तर वरच्या संख्येचा लसावी, खालच्या संख्येचा मसावी. बघा मग आता आपल्याला मसावी सांगितलं, मग मी काय करेन, वरच्या संख्येचा मसावी काढेन. बघा काय, 14 आणि 28. बघा सरळ सरळ करते 14 आणि 28 ला भाग जातो, ठीक आहे, पण तरी आपण अवयव पाडू. बघा 2 न भाग दिला 7 आले, 2 न भाग दिला किती येईल, 14, ठीक आहे. 7 न डायरेक्ट भाग जातो, 7 न भाग दिला 1 आलं, 7 न भाग दिला 2 आलं. बघा मसावी काय आला 14, मसावी काय आला 14, ठीक आहे. बघा आता हे आलं अंशाचा मसावी, हा काय आला अंशाचा मसावी. आता आपल्याला लसावी काढायचा, मग कोणत्या संख्येच्या, खालच्या संख्येचा. मग बघा 30 आणि 32 किती आहे, 30 आणि 32 यांचा काढायचा आहे लसावी, ठीक आहे. बघा 2 न भाग दिला किती वेळेस येईल, 15 वेळेस. 2 न भाग दिला किती वेळेस येईल, 16 वेळेस, ठीक आहे. 2 न जात नाही, 3 न जात नाही, त्यानंतर 4 न, सॉरी 4 न काही आवश्यकता नाही, 5 न या संख्येला जातो, या संख्येला जात नाही, ठीक आहे. बघा आपण 3 न भाग देऊन घेऊ, 3 न 5 ला भाग गेला, सॉरी 5 वेळेस गेला आणि हे 16 जशीच्या तसे आले, डायरेक्ट गुणाकार केला तरी चालत होता, ठीक आहे. बघा 5 न 16 न, या 5 न 16 ला भाग जात नाही, ठीक आहे. बघा तुम्ही अवयव पाडले आता पुढं तरी चालता, नाही पाडले तरी चालता. बघा 16 पंचे किती होईल, 16 पंचे किती होत्या, 16 पंचे 80. ठीक आहे, आणि पुढं 3 दुने 6, 8 सकम 48. उत्तर किती आलं? 480. उत्तर किती आलं? 480. ठीक आहे, हे 480 काय आलं? का 480 काय आलं? लसावी. हे 480 काय आलं? लसावी. ठीक आहे, बघा हे 480 काय आलं? लसावी. बघा 480 लसावी आलं, 14 मसावी आलं. ठीक आहे, आपल्याला काय करायला सांगितलं होतं? मसावी. मग आता याचं उत्तर बघा काय आलं, याचा आन्सर जे काय येईल? 14/480, 14/480. ठीक आहे, हे आन्सर आलं, पण कधी कधी हे आन्सर सुद्धा उत्तरामध्ये असू शकतं किंवा नसू शकतं. बघा मग आता याला जर आपण सिम्प्लिफाय केलं, ज्याला आपण काय म्हणतो सोपे रूप दिलं. ठीक आहे, बघा आता मला सरळ सरळ करताय, 7 न भाग जातो, 7 न खालच्या संख्येला भाग जातो का? नाही जात. ठीक आहे, बघा वर संख्येला जातो, 2 न भाग दिला 7 आले. ठीक आहे, 2 न भाग दिला 24 आले, खाली शून्य तशी तशी. ठीक आहे, बघा किती आलं? 7/240. एक तर 14/480 असेल किंवा 7/240 असेल. ठीक आहे, या दोन्ही पैकी उत्तर जरी असलं तरी आपलं उत्तर बरोबर असतं. बघा हे बी असू शकतं किंवा हे पण असू शकतं. ठीक आहे, समजलं? काय अडचण याच्यात? चला एक उदाहरण घ्या, लिहून घ्या. हा सॉरी, लिहायचं लक्ष द्यायचं मला, मला कधी लक्ष राहत नाही. ठीक आहे, बघा हे सगळं सगळं लिहून घ्या. ठीक आहे, 21/56 आणि पुढील संख्या 42/64. याचा मसावी पण काढायचा आणि लसावी पण काढायचा. मसावी आणि लसावी दोन्ही काढायचे. ठीक आहे, काढायचं. ठीक आहे, दोन्ही गोष्टी काढायचे, दोन्ही गोष्टी काढायच्या म्हणून आपण काय करू, वर संख्येचा मसावी लसावी दोन्ही काढू, खालच्या संख्येचा मसावी लसावी दोन्ही काढू. बघा पहिली संख्या काय अंशचं घेऊ. ठीक आहे, 41 सॉरी 21 42. ठीक आहे, बघा आता सरळ सरळ मला कळतंय 3 न सरळ सरळ भाग जातोय. ठीक आहे, बघा 3 न जर भाग दिला 3 7 21, 3 1 3, 3 चौक 12. ठीक आहे, 14 ना हा बघा मग परत 7 न भाग जातोय, 7 1 7, 7 2 14. ठीक आहे, बरं परत 2 न भाग गेला, हा एक आला, हा एक आला. तर आवय पाडायला की सांगायला म्हणजे सांगायची आवश्यकता नाही. बघा कॉमन संख्या काय 3 आहे, कॉमन संख्या काय किती आहे 7 आहे. ठीक आहे, बघा 3 गुणिला 7 बरोबर किती आहे 21. जर 21 मसावी तर लसावी 42 असेल, पण तरी करून बघा 3 7 21, 21 दुने 42, मग 21 दुने किती झाले 42. बघा 21 आला मसावी, 21 आला मसावी. ठीक आहे, आणि 42 आला लसावी. बघा या आलं पहिल्या संख्येचं, हे कसं आलं पहिल्या संख्येचं, या संख्येचं. ठीक आहे, आता खालच्या संख्येचं काढू. बघा काय 56 आणि 64. ठीक आहे, बघा सरळ सरळ करतोय, 2 न भाग जातोय, 2 न भाग जातोय, 2 न भाग देऊ. बघा भाग दिला किती 28. ठीक आहे, 2 न भाग दिला किती 32. बघा परत 2 न भाग जातोय किती 14, इथे किती 16, परत 2 न भाग जातोय किती 7, किती 8. ठीक आहे, बघा इथपर्यंत आलं. जर 3 संख्या असतात पुढे सोडवलं असतं, 3 संख्याने पुढे सोडवायची आवश्यकता नाही. बघा आता हे 1 2 3, 3 वेळेस 2 आहे, 2 गुणला 2 गुणला 2 किती आलं 8. 8 का आला माझा मसावी आला, 8 का आला माझा मसावी. ठीक आहे, बघा या सगळ्यांचा गुणाकार किती होतो किती आला? 448 आला का? 2 गुणला 2 गुणला 2 गुणला 7 गुणला 8. ठीक आहे, किती आला? 448. काय आला? लसावी आला. काय आला? लसावी. ठीक आहे, आता मला दोन्ही गोष्टी काढा सांगितलंय. बघा सगळ्यात पहिले या संख्येचा मसावी घेऊ. काय व्यवस्थित लक्ष द्या बघा, इथे घेऊ खाली. ठीक आहे, बघा सगळ्यात पहिले या संख्येचा मसावी घेऊ. आता जर मला मसावी काढायचा आहे, ठीक आहे, तर मी काय करीन, मसावी काढण्यासाठी वर संख्येचा मसावी आणि खालच्या संख्येचा लसावी. बघा मग वर संख्येचा मसावी किती आला आहे? 21. वर संख्येचा मसावी किती आला आहे? 21. बघा वर संख्येचा मसावी किती आला आहे? 21. आणि खालच्या संख्येचा लसावी किती आला आहे? 448. मग 21 छेद 448. ठीक आहे, मग आता बघा मसावी झाला, आता लसावी, मसावी झाला, आता लसावी. ठीक आहे, बघा आता लसावी काढणे, मग लसावी काढण्यासाठी काय करावं लागेल? वरच्या संख्येचा लसावी, वरच्या संख्येचा लसावी. मग वरच्या संख्येचा लसावी किती आला आहे? 42. वर संख्येचा लसावी किती आला आहे? 42. आणि खालच्या संख्येचा मसावी, मग खालच्या संख्येचा मसावी किती आहे? 8 आहे. खालच्या संख्येचा मसावी किती आहे? 8. मग माझं हे पहिले मसावीचं उत्तर आलं आणि खालचं काय आलं? लसावीचं उत्तर आलं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, जर मसावी काढणे तर वर संख्येचा मसावी, खालच्या संख्येचा लसावी. जर लसावी काढणे तर वर संख्येचा लसावी, खालच्या संख्येचा मसावी. समजलं? काय अडचण कोणाला?